आपल्याला डोळ्याला ताण येणं, डोळ्यातनं पाणी येणं, डोळे चुरचुरणं किंवा डोळे लवकर थकणं अशी जर काही तक्रार आहे का आपल्याला? ही जर तक्रार आपल्याला जर असेल, त्याचं मुख्य कारण आपले डोळे थकलेले आहेत, डोळ्यांना थकवा लवकर येतो, याचं एक प्रमुख कारण असतं. आणि हे होण्यामागे काय का आपण हल्ली बघतो आपण स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे. लॅपटॉप, कॉम्प्युटर, PC किंवा मोबाईलवर आपण रात्री बऱ्याच उशिरापर्यंत जागरण करून मोबाईलचा स्क्रीन टाईम आपला बऱ्यापैकी त्यात वाढलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या डोळ्यावर अतिरिक्त ताण येतो सगळा, त्याच्यामुळे डोळे लवकर थकतात आपले. हे जर आपल्याला सगळं टाळायचं जर असेल तर आपल्याला डोळ्यांची ताकद वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. डोळ्यांची ताकद जर आपल्याला वाढवायची जर असेल तर आयुर्वेदामध्ये काय सांगितले की रोज नियमितपणे तळपायाला तुपाचा अभ्यंग करा. नियमितपणे तळपायाला जर आपण साजूक तूप जर चोळलं त्यातनं आपल्या डोळ्यांची ताकद वाढायला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण उन्हातून बाहेर येतो आणि पुन्हा उन्हातून बाहेरून घरामध्ये येतो त्यावेळेस ते एक थंड पाणी जर आपण पायांवर जर टाकलं आपल्या डोळ्यांना गारवा त्यातनं मिळतो, डोळ्यांची ताकद वाढायला त्याने चांगल्या पद्धतीने फायदा होतो. दुसरं, डोळ्यांची ताकद वाढवण्यासाठी काही आपल्या आहार्य गोष्टी ज्या असतात, विशेषतः साजूक तुपाचा आहारामध्ये वापर जास्त करणं, डाळिंबाचा आहारामध्ये वापर असणं हे देखील डोळ्याची ताकद वाढायला मदत करतं. त्याचप्रमाणे गव्हाचा वापर आहारामध्ये असावा, मुगाच्या वरणाचा वापर आहारामध्ये असावा आणि त्रिफळा चूर्ण मुगाच्या वरणामधून किंवा त्रिफळा चूर्ण तूप आणि मधातून रोज रात्री झोपताना जर आपण घेतलं तर डोळ्यांची ताकद वाढायला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याच पद्धतीने आपल्या चष्म्याचा वाढलेला नंबर जरी असेल, इव्हन चष्म्याचा नंबर देखील कमी करायला आपल्याला या त्रिफळा चूर्ण तूप मधातून सेवनाचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. हे सर्व करून जर आपल्याला डोळ्यांचे प्रॉब्लेम जर असतील, याच्यामध्ये एक शाश्वत समाधान आपल्याकडे विश्वगंध आयुर्वेदमध्ये उपलब्ध आहे. याच्यामध्ये विविध डोळ्यांचे आजार, चष्म्याचा नंबर असेल, इतर डोळ्यांचे कुठले आजार असेल, त्यावर आपण निश्चितपणे आयुर्वेदिक उपचाराच्या माध्यमातून मात करू शकतो.